असू द्या, त्यांच्या माध्यमातून असू द्या, लोकांची कामं होतात, त्याला महत्व आहे. आणि वैयक्तिक सुजय विखेकडे भरपूर काय आहे देण्यासारखं, निलेश लंकेकडे काय आहे, तो त्या गोष्टीवर म्हणू शकतो की मला मतदान करा म्हणून.
म्हणजे ज्या माणसांनी आतापर्यंत राजकीय कारकिर्दीतल्या 3-4 वर्षात 4 वेळा पक्ष बदलले, त्यांनी स्वतः मी खूप स्वाभिमानी मानण्याचा किंवा स्वाभिमान यात्रा काढण्याचा सुद्धा त्यांना अधिकार नाही.
सुद्धा.
आज एवढा विकास केला विखे साहेबांनी अपंगांसाठी. मला वाटतं केंद्रामधून एवढा निधी आणला अपंगांसाठी त्यांनी की दुसऱ्या खासदारांना सांगावं लागलं मोदी साहेबांना की तुम्ही विखे साहेबांना विचारा की तो निधी अपंगांना कसा मिळवून दिला जाईल. एवढा प्रमाणात निधी विखे साहेबांनी आणून नगर जिल्ह्यामध्ये दिला.
सुजय विखे मागच्या वेळेस जामखेड तालुक्यातून 18,500 मताचं लीड होतं, यावेळेस ते लीड 25,000पर्यंत जाईल. आमदार राम शिंदे साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या तिघांच्या माध्यमातून गेल्या 2-2.5 वर्षात राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं त्यावेळेपासून खूप असा मोठा विकासाचं पर्व या ठिकाणी सुरू झालं. त्या अगोदर 2-2.5 वर्ष, 2 वर्ष महाविकास आघाडी सरकार असताना या मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार यांनी फक्त या जनतेला स्वप्न दाखवले 2019ला आणि प्रत्यक्ष काहीच उतरलं नाही. त्यामुळं त्यांच्यावर असलेला रोष या तालुक्यातील जनता मतदानातून दाखवून देईल आणि सुजयदादांना 25,000पेक्षा जास्त लीड भेटेल. मागच्या वेळेस सुजयदादा 2,84,000 मतांनी निवडून आले होते, ते यावेळेस कमीत कमी 3.5 लाख मतांनी निवडून येतील. मागच्या वेळेस जे उमेदवार होते ते उमेदवार जगताप आता त्यांच्याबरोबर आहेत, त्यामुळे नगर शहरातून खूप मोठा असं बलाढ्य लीड त्यांना मिळेल आणि पूर्णच मतदारसंघात जे तालुके आहेत, स्वतः लंकेच्या तालुक्यातून सुद्धा सुजयदादांनाच लीड मिळेल. त्यामुळं 3.5 लाखाच्या फरकाने यावेळेस सुजयदादा निवडून येतील.
आमदार निलेश लंके यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
आमदार निलेश लंके यांचं काम कमी आणि जाहिरात जास्त आहे. कोविडच्या काळात प्रत्येकच लोकप्रतिनिधीने आपापल्या मतदारसंघात काम केलं, परंतु त्याची जाहिरात दुसऱ्या कोणी केली नाही. त्यांनी एक 2-4 फोटो त्या कोविड सेंटरमध्ये झोपलेले बसलेले चर्चा करताना ते काढले आणि त्याची जाहिरात केली आणि मी खूप काम करतो असं दाखवलं. त्यामुळे बाकी काही त्यांचा असा खूप मोठा विषय या मतदारसंघात नाही की त्यांच्या पारनेर मतदारसंघापुरतं लिमिटेड त्यांचं काम आहे, त्यामुळं त्यांना काय असं बाकीच्या ठिकाणी काही मोठा प्रतिसाद मिळेल अशी काय परिस्थिती नाही.
आता 2 दिवसापूर्वी त्यांनी असा आरोप केला की सुजय विखेंनी डाळ आणि साखर माझ्यामुळे वाटली, यावर काय सांगाल?
सुजय विखेंनी डाळ आणि साखर अयोध्येत जे राम मंदिर झालं त्या राम मंदिराला या सर्वसामान्य लोक त्या दिवशी त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते, म्हणून राम मंदिरासाठी लोकांनी रामासाठी प्रसाद तयार करावा आणि तो प्रसाद आपल्या मंदिरात त्या गावातल्या नेऊन ठेवावा, जेणेकरून तोच प्रसाद आपण अयोध्येतील रामाला ठेवतोय अशा पद्धतीने त्यांचा जो उद्देश होता आणि तो उद्देश त्यांनी सफल करण्यासाठी ती डाळ आणि साखर वाटली. ज्यावेळेस डाळ आणि साखरेचं वाटप चालू होतं त्यावेळेस लंकेंचा काही विषय या ठिकाणी त्यांना पळती बाई थोडी केली असं म्हणण्याचं काहीच कारण नाही. कुणीतरी लोकसभेला सुजयदादांच्या विरोधात उभा राहणारच होतं आणि ते उभं राहिले. तसं पाहिलं तर आतापर्यंत 4 वेळा त्यांनी पक्ष बदलले. शिवसेनेत होते, शिवसेनेतून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, राष्ट्रवादी शरद पवारांच्या काँग्रेस राष्ट्रवादीमधून पुन्हा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले. आता परत अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाऊन त्यांनी निधी घेण्याचं काम केलं, फक्त निधी घेतला आणि पुन्हा ते शरद पवारांकडे गेले. म्हणजे ज्या माणसांनी आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत या 3-4 वर्षात 4 वेळा पक्ष बदलले, त्यांनी स्वतः मी खूप स्वाभिमानी मानण्याचा किंवा स्वाभिमान यात्रा काढण्याचा सुद्धा त्यांना अधिकार नाही. आणि विखे घराण्यावर आरोप करून, कारण आपल्या जिल्ह्यात विखे घराणं हे खूप दुसरी तिसरी पिढी त्यांची राजकारणात काम करते, सर्वसामान्यपर्यंत त्यांचं काम गेलेलं आहे. आणि एक जिल्ह्यातील मोठा कुटुंबावर आरोप करायचे आणि जेणेकरून मीडियात चर्चेत येण्यासाठी फक्त त्यांनी ते आरोप केले, त्याच्यातून त्यांना काय मिळणार.
तर माजी आमदार पारनेरचे विजयराव औटी यांच्यावर नाराजीचा रोष येण्याला 15 वर्ष लागले, परंतु अवघ्या 4.5 वर्षात पारनेर शहरातून निलेश लंकेंना नाराजीला सामना करावा लागतो. म्हणजे खरंच असेल का हे फक्त विरोधक म्हणून अफवा असेल?
त्यांच्यावर असणारी नाराजी खरीच असणार आहे, कारण औटी साहेब 15 वर्ष त्या ठिकाणी आमदार होते, त्यांना त्याबद्दल बोललं जातं, त्यांचा स्वभाव थोडा टाईट होता, परंतु त्यांनी खूप काम त्या मतदारसंघात केलं होतं. आणि ज्यावेळेस त्यांचा पराभव होऊन दुसरी व्यक्ती त्या ठिकाणी निवडून येते त्यावेळेस साहजिकच तुलना केली जाते, मागच्या 5 वर्षातल्या आमदारांनी काय केलं आणि या आमदारांनी काय केलं. यांनी निवडून येताना जे जनतेला स्वप्न दाखवले ते काही पूर्ण केले नाही आणि औटी साहेबांनी जे काम केलं होतं तेच काम चांगलं होतं असं या गेल्या 4-4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जनतेच्या लक्षात आलं आणि त्यामुळेच जनता त्यांच्यावर नाराज आहे. परंतु जनता नाराज असतानाही मी खूप काम केलंय असं ते मीडियातून दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ती जनता येणाऱ्या 13 मेला त्यांनी काम केलंय का नाही केलंय हे मतदानातून त्यांना दाखवून देईल.
म्हणतात भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी. ज्यावेळेस ह्यांच्या पक्षामध्ये ती लोक होती मग त्यावेळेस ह्यांना तो भ्रष्टाचार दिसत नव्हता का करताना? आज हे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी म्हणतात, आज सदन घोटाळा असेल, आदर्श घोटाळा असेल किंवा अनेक घोटाळे असतील, जलसिंचनचा घोटाळा असेल, मग हे त्यांच्याच पक्षात होते ना, त्यावेळेस तुम्हाला कसं कळालं नाही की घोटाळे चालू आहेत? आज महाराष्ट्राला उठत आहे. आज पुण्या भोवतालची जमीन सगळी जिल्हा अधिकाऱ्याच्या हाताखाली धरून या पवार कुटुंबियांनी लुटली गेली, त्यावेळेस कुठे गेली ही राष्ट्रवादी? त्यावेळेस लुटालूट झालेले ह्यांना दिसत नाही का? त्यावेळेस भ्रष्टाचार झालेला दिसत नाही का? हा एक आहे तो त्यांचा गट आहे सेपरेट. आज आहे महायुतीत आलेले आहेत, तो म्हणजे भाजपमध्ये आलेले विलीन झाले नाहीत, त्यांचा तो सेपरेट गट आहे. शेवटी पक्षाची इलेक्शनच्या टायमाला कुणी पक्ष कुणा संग मित्र पक्ष होत असतो, हा इलेक्शन पुरता मर्यादित आहे. तो विलीन काय भाजपमध्ये झालेला नाही किंवा भाजपमध्ये त्याला घेतलेला गेलेला नाही. मग हा भ्रष्टाचार त्यांना पूर्वी दिसत नव्हता का? त्याच्यावर दिसत नव्हता का?
नगर दिशा विषय बोलायचं झालं तर विखे साहेबाचं एवढं काम चांगलं आहे. आज नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा की नगरचं विजन काय, रोडचं ह्याचं रस्ते चालू आहेत, उड्डाण पुलाची कामं कशी चालू आहेत. आज एवढा विकास केला विखे साहेबांनी अपंगांसाठी. मला वाटतं केंद्रामधून एवढा निधी आणला अपंगांसाठी त्यांनी की दुसऱ्या खासदारांना सांगावं लागलं मोदी साहेबांना की तुम्ही विखे साहेबांना विचारा की तो निधी अपंगांना कसा मिळवून दिला जाईल. एवढा प्रमाणात निधी विखे साहेबांनी आणून नगर जिल्ह्यामध्ये दिलाय.
आमचे भाजपचे सहकारी मित्र म्हणतात की विखे साहेबांनी भरपूर काही विकास केलाय. गेल्या 5 वर्षात विखे साहेबांनी भरपूर काही विकास केला असे आमचे भाजपचे सहकारी मित्र म्हणतायत. परंतु मी सांगू इच्छितो गेल्या 5 नाही नाही आम्ही शरद पवार गटाचे, पण भाजपचे मित्र ही सहकारी आहेत ना त्यांचे, हा स्थानिक लेवलचे आमच्या इथं गावातलं, अहो आमचे मित्र गावातले मित्र आहेत, ही महत्वाचा पॉइंट आहे. काय तर मुद्द्यातच बोलतो, चर्चेचा विषय हो काय. विखे म्हणतात की विखे 5 वर्षात भरपूर विकास केलाय, पण आम्हाला तर कुठं विकास दिसत नाही. विशेषतः विकास तर लांब राहू द्या, बाजूला राहू द्या, पण विशेषतः विखे साहेब 5 वर्षामध्ये एक तरी वेळेस ह्या दक्षिण मतदारसंघामध्ये कधी आलेत? एखाद्या ठिकाणी जामखेड सारख्या किंवा खर्ड्यासारख्या किंवा एखाद्या खेड्यापाड्यामध्ये कुठल्या एखाद्या ठिकाणी पॉइंटला गेलेत आणि तिथं असं काही विकासाचं काम केले अथवा तिथं एखादं उद्घाटन केले असं मला एखादा तरी पॉइंट दाखवा.
सांगायचंय की ग्रामपंचायत झाली, ग्रामपंचायतच्या साध्या मेंबरला त्याच्या वार्डामध्ये त्याला लोकांपर्यंत जाता येत नाही. आणि लोकसभेचा विधानसभे सदस्य लोकसभेचा म्हणजे हा 5 ते 6 तालुक्याचा असतो आणि शेवटच्या टोकापर्यंत गावाचे येणे हे शाश्वती नाही. पण त्यांच्या माध्यमातून आलेली काम आज गावामध्ये व्यायामशाळा दिलेली, छत्रपती बोलवटनी मागणी केली ती व्यायामशाळा त्यांच्या माध्यमातून मिळाली. शाळेला शौचालयाचं काम खासदार साहेबांनी दिलं. आज ही रस्त्याचं जाळं दिसतंय तुम्हाला, ही सुजय विखेच्या माध्यमातूनच चालू आहे ना, हे बी तुम्ही मान्य करा ना. जे विकासाचं विजन चालू आहे त्याला विकासाला विजन आता वाल्मिकरावने मान्य केलं ना की भाजपचं आम्हाला विकासाचं मॉडेल मान्य आहे, ही विरोधकांनी सुद्धा मान्य केलं ना. मी त्या वाल्मिक बिरगावचा धन्यवाद करतो की त्यांनी आमचं भारतीय जनता पार्टीचं विकासाचं मॉडेल मान्य केलं. मी त्याचा 100-100 कोटी धन्यवाद देतो त्याला, त्यांनी आमचं विजन मान्य केलं विकासाचं. आज विरोधक असून सुद्धा मान्य करतोय, धन्यवाद देतो त्याला मी कोटी कोटी. आमचा विजय ह्याच्यातच झाला, विरोधांनी आमचं विकासाचं विजन मान्य केलंय, त्याच्यामध्येच आमचं ही 2024 ची लोकसभा विजय झालेले. आपकी बार आमचं 405 नक्की होणार आहे, याच्यामध्ये कुणी रोखू शकत नाही.
अहो काय आहे, विजय समोरच्या माणसाचा विजय निश्चित असला का नाही, समजा भाजपचा विजय निश्चित 400 पार होणार आहे ही विरोधकांना कळतंय, म्हणून मग कुठंतरी शितोडे टाकायची. हा कुठं मशीन आणली म्हणा, कुठं वॉशिंग मशीन आणली, मशीन असते का कुठं राजकारणात मशीन असते का? माणसं धुवायची पद्धत आहे का? अहो मी काय म्हणतोय, अहो राजकारणातले सगळे सगळे शब्द खरे असतात का? हा?
तो त्या माणसाचा वैयक्तिक निर्णय, पक्षाचा निर्णय म्हणजे पक्षाचं वाक्य नाही. आता काय असतं त्यांच्या वयोमानानुसार त्यांना काय
साहेब स्वतः खासदार आहेत, लोकसभेचे स्वतः खासदार आहेत ते. मग ते जर वॉशिंग मशीन आहे म्हणतायत, मग ह्यांचे वॉशिंग मशीन कुठे गेली? काय हीच भ्रष्टाचारी नाहीत का?
वॉशिंग मशीन गेला तर तुम्ही म्हणता वॉशिंग मशीन आहे आहे, तुम्ही आलात का वॉशिंग मशीन?
आ? आता
आलात का?
आ? मग दोन निघला का तो भ्रष्टाचार दोन निघला का तुमच्यात?
तर तुम्ही गेलात नसेल तर मशीनकडे आलात का? तुमचा शर्ट जर मळालाच नाही तर तुम्ही धुणार का? ह्याचा अर्थ तुम्ही धुतलेले नाही. तुम्ही तुमचा शर्ट मळाला आहे म्हणजे तुम्ही भ्रष्टाचारी. भ्रष्टाचारी असल्याशिवाय तुम्ही त्या मशीनकडे आलात का धुवायला?
मग तुमच्यात भ्रष्टाचार नाही.
सिद्ध झाले होते ना तुम्ही भ्रष्टाचारी.
अभिमान आहे. पण कसं आहे, लोक गाय गरीब ही त्यांनी सांभाळावं नीट. माझं हीच इच्छा आहे. बाकी आपण कुणाला मत देऊ, काय करू, निवडून आणू, काही करायचं, पण ती काय होत आहे, निवडून आली का पुन्हा त्यांचंच बघायचं. गरीबाला कुणी विचारित नाही, लांबून जाते आणि हात जोडणार नाही ते काय नाही. आणि मतदान आलं की आपल्या पाया पडाय दारात येतात आणि अशी करतात. आता तुम्ही सांगा, आता सध्या लोकांना काय काय पगार आहे, शेतकऱ्याला पगार आहे, आम्हाला शेत नसताना आम्हाला पगार नाही, अशी परिस्थिती आता. म्हणजे गरीबाला कोणी विचारित.
विकास झालाय शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाला. विखेंपेक्षा शिंदेचं वर्चस्व जास्त, पण विखेंना जे निवडून आणायचं जे खरं श्रेय ते श्री राम शिंदे साहेब. कारण ही ग्रामीण भागात हे समोर दिसतंय ते 6 कोटी रुपयाचा प्राथमिक आरोग्य केंद्र हे शिंदे साहेबांनी मिळवलं. परत शौचालयाची काही कामं झाली, गटरीची काही कामं चालू केली, रस्त्याची काही कामं चालू, त्याला सगळं जे श्रेय हे राम शिंदे साहेब. वैयक्तिक अंतर्गत वाद ही ते पक्षी लेवल आहे, त्यांचा मिटलेला आहे, आता कधी राहिलेला नाही. आणि भाजपचं वर्चस्व कर्जत जामखेडमध्ये हा बालेकिल्ला भाजपचा, पण त्यातून बी शिंदे साहेबाचं खरं वर्चस्व ही त्याच वाट. तर त्या दुसऱ्या पक्षाचं पक्ष गावगाव पक्ष असतेच, जिथं गाव आहे तिथं 2 पक्ष 4 पक्ष लोकशाही, पण शिंदे साहेबांच्या माध्यमातून खरा विकास करतात आमचा झाला बी आणि होतोय बी. विखेंचं काम चांगलं आहे, विखेंचं काम पक्षाच्या माध्यमातून चांगलं आहे, विखेंनी भरपूर निधी दिला आहे, कामं बी चालू त्यांची. आणि विखे आणि शिंदे यांचं जरी वाकयुद्ध चालू असलं तर त्यांची ती वैयक्तिक वाद आहे, हा पक्षासाठी नाही, त्याचा पक्षावर काही परिणाम होणार नाही. निलेश लंकेचा इकडे संपर्क कमी आणि निलेश लंकेला एक वीक पॉईंट असा की त्यांचाच पक्ष फुटलेला. त्यांची म्हणजे वीक पॉईंट कोणता की एक राष्ट्रवादी होती ती 2 राष्ट्रवादी तयार झाली, त्यांचा त्यांना धोका, त्यांना भाजपपेक्षा त्यांचा अंतर्गत कलह आहे असं प्रवेश केला त्यांचं. मग शेवटी ती दोन्ही ती पक्ष एकच आहेत ना, ते निवडणुकीपुरते वेगळे आहेत असं जरी वेगळे झाले तर त्यांचा त्यांना फटका आहे, त्यांचा इतर पक्षांवर नाही करणार.
नाही, आरोप हा प्रत्येक माणसावर केला जातो, पण तो सिद्ध झाला आहे. सिद्ध ज्यावेळेस होईल तो आरोपी सिद्ध होतो. आता बाहेर आरोप करणं म्हणजे कोरोना काळात त्यांचं काम चांगलं आहे, पण तुम्ही त्या कोरोनावरच नसतं. कोरोना काळात त्यांच्या त्यांच्या कार्याला दुसरी बरोबरी सांगता येणार नाही. तिथं विखे असो किंवा लंके असो, विखेपेक्षा लंकेचं कोरोना काळातलं काम चांगलं. नाही नाही, विकास कामाच्या जोरावरती लढाई. त्यावेळेस आता जी समजा कर्जत जामखेडमध्ये विकास चाललाय ते राष्ट्रवादीपेक्षा भाजपचा जास्त चालला, कारण की राम शिंदे साहेब आहेत, त्यांनी मंत्रीपद बसविले, ते मंत्रीपद असताना त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे तालुक्यात, गावोगावी, खेडोपाडी. त्यामुळं त्यांचा विकास म्हणजे विखेचा विजय हा राम शिंदेच्या हातात.
हे सरपंच जे म्हणले ते बरोबर आहे, कारण का साहेबांनी एवढा विकास केला आहे सोनेगावमध्ये की तुम्ही समोरच इमारत बघताय, 6.5 कोटीची इमारत आहे, ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागलेली. आणि साहेबांनी एवढं करून ठेवलंय, ज्यावेळेस साहेब महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री होते, राज्यमंत्री होते, एवढी कामं दिली सोनेगावमध्ये त्यांनी की 60-70 लाखाचा खाली बंधारा दिलेला आहे, तिथे शौचालयाची कामं दिलेली, रस्त्याची कामं, विकासाच्या बाबतीत सोनेगावमध्ये भरपूर विकास केलेला आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीने. आज देशामध्ये बी बघता की किती महत्वाचे मुद्दे मोदी सरकारनं मार्गी लावलेले, 370चा आसन, NRC आसन, CAA आसन किंवा राम मंदिराचा मुद्दा जो जो 300 वर्षापासून पडलेला होता, असा मुद्दा त्यांनी मार्गी लावला. त्याच्यामुळं हा विषय नरेंद्र मोदीला बघून आणि नरेंद्र मोदीचं जे विकासाचं माध्यम आहे त्याच्याकडे बघून लोकांनी आज मोदीला परत एकदा तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आणि पंतप्रधान पदावर विराजमान करायचं, ही लोकांनी निवडणूक हातात घेतलेली, जनतेने निवडणूक हातात घेतलेली. कारण का मोदी साहेबांचा जो विकास आहे त्याला बघून आज लोक खुश आहेत. आज बघता कोरोना काळामध्ये लोक एवढे मरत होते, आज लोकांना 3-3 डोस उपलब्ध करून दिले मोदी साहेबांनी मोफत मध्ये, बूस्टर डोस सुद्धा. ही कोणाची किमया आहे? मोदींनी. आणि आपल्यालाच नाही, बाहेरच्या 3-4 नाही, जवळजवळ 57 देशांना त्यांनी मोफत लस पुरवली. की अशा महामारीच्या काळामध्ये लोकांना लस उपलब्ध करून दिली मोदी साहेबांनी. मोदीला पण बघून केली जाणार आणि विखेला पण बघून जाणार. विखे बी असं एक कुशल नेतृत्व आहे की त्यांनी आशिया खंडातला प्रथम साखर कारखाना हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम ही विखे घराण्यांनी केलेलं आहे. हा नगर दक्षिण कधीही विसरू शकत नाही. दुधाविषयी जर बोलायचं झालं तर हा जागतिक दुधाच्या उत्पन्नावरचा विषय असतो तो. सध्या बाजार कमी आणि जास्त हे 6 महिन्यासाठी स्थिर, 6 महिन्यासाठी वाढीव असे होतात. आणि कांदाचा प्रश्न हा थोड्या दिवसातच मार्गी लागणार आहे. त्यांनी थोड्या दिवसासाठी निर्यात बंदी केलेली, तो कायमस्वरूपीचा प्रश्न नाही की निर्यात बंदी ही कायमस्वरूपी नाही, तो पण प्रश्न मार्गी लागणार आहे. हे काय नाही मॅडम, ही एकतर्फी लढत आहे. ही विकासाचं विजन ही भाजप जनता पार्टीचं बघून ही जनतांनी निवडणूक हातात घेतलेली. त्यामुळे सुजय विखेचा विजय हा शिंदे साहेबांची केलेली कामं, नरेंद्र मोदी साहेबांचं जे ध्येय आहे, आज देशाला महासत्ता बनवण्याचं ध्येय आहे, आज सगळ्या जगांचं लक्ष लागले आपल्या भारत देशाकडे. का लागलंय की मोदीचे जे विचार आहेत, त्यांची जी प्रगती, आज देश वाहवा करतोय हो. ऑस्ट्रेलियासारखा पंतप्रधान काय म्हणतोय, नरेंद्र मोदी is the world boss, किंवा पापियो कोणता राष्ट्राध्यक्ष आज त्यांचं पायाचं दर्शन घ्यायसाठी मागं पळतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन त्यांची सेल्फी घेण्यासाठी उत्सुक आहे तो. ही कशाची लोकप्रियता आहे? आज तुम्ही बघितलं लोकप्रियतेच्या बाबतीत आपण जीडीपी बघितली तर 75% लोकांनी नरेंद्र मोदीला काय केली, पसंती केली. ही कशाच आहे? त्यांचे कामाचं लौकिक आहे.
आम्हाला जी सांगा का नाही तुम्ही सांगा, आज एका एकाला 5-5 10-10 एकर जमीन आहे, आम्हाला काही नाही, त्याला घरकुल सुद्धा नाही. आणि जुमनीवाल्याला घरकुल दोन दोन घरकुल येणार आणि आम्हाला काय नसताना आम्हाला घरकुल सुद्धा नाही.